मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या बहुतांश मागण्या मान्य झाल्या असून आझाद मैदानातील आंदोलनाची आता सांगता झाली आहे. हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याची मागणी मान्य झाल्यामुळे त्याचा फायदा मराठवाड्यातील बहुतांश मराठ्यांना होणार आहे. त्यामुळे गावकीतील, भावकीतील, कुळातील लोकांना नोंदी असतील तर कुणबी सर्टिफिकेट मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यांना कुणबी म्हणून सर्व लाभ मिळणार आहे. पण मराठा आणि कुणबी एकच आहेत, सरसकट ओबीसीतून आरक्षण द्या या जरांगेंच्या मागणीचं आता काय? या मागणीवर सरकारची नेमकी भूमिका काय, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. मनोज जरांगे यांनी केलेल्या प्रमुख आठ मागण्यांपैकी सहा मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. त्यातील तातडीने अंमलात येणाऱ्या हैदराबाद गॅझेटियर संबंधी जी आर देखील काढला आहे. त्यानंतर मनोज जरांगे यांनी त्याचे आंदोलन मागे घेतलं. मंत्रिमंडळातील कृती समितीचे अध्यक्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, शिवेंद्र राजे भोसले व मंत्री उदय सामंत यांच्या शिष्टमंडळाने भेट घेत हे आमरण उपोषण आंदोलन जरांगे पाटील यांना आश्वासन देऊन मागे घेण्यास सांगितले. मराठा आणि कुणबी एकच आहेत यावर अभ्यास करू आणि दोन महिन्यात त्यासंबंधी जी आर काढू असं आश्वासन सरकारने जरांगे यांना दिलं. त्यावर बोलताना सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिद्धार्थ शिंदे याबाबत म्हणाले की दोन महिन्यात सगळेच मराठा हे कुणबी होतील असं नाही. यामध्ये सरकारनं थोडा वेळ मारून नेला आहे. पण हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर नोंदी असलेले मराठा, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हे ओबीसीमध्येच येणार. त्यांना ओबीसीचे सगळेच फायदे मिळणार आहेत. त्यामुळे नंतर त्यांना वेगळा प्रयत्न करण्याची गरज भासणार नाही. उपोषण आंदोलन मागे घेतल्यानंतर जरांगे पाटील यांनी आपण जिंकलो रे अशी घोषणा करताच राज्यभर मराठा बांधव यांनी जल्लोष साजरा केला. सिन्नर शहरातही या निर्णयाचे सकल मराठा समाज बांधवांकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली पुतळ्यास हार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, सविता कोठुरकर, भाऊसाहेब शिंदे, दत्तात्रय वायसळे, हरिभाऊ तांबे, सुभाष कुंभार, विलास शिंदे, आनंद सालमुठे, पप्पू गोडसे, प्राध्यापक आर के मुंगसे, राम खैरनार, पंकज जाधव, विलास शिंदे, संपत शिंदे, सचिन शिंदे, बाळू ढोके, विलास म्हस्के, रुपाली काळे, रोहिणी कुरणे, योगिता खताळे, प्रियंका द्विवेदी आदींसह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
आज आपल्या महाराष्ट्रात आनंदाचा दिवस म्हणजे आज आपला आपले जरांगे पाटील योद्धा यांनी पाच दिवस उपोषण करून आणि वारंवार सरकारला वेठीस धरून आज आपल्या ज्या सरकारने देवेंद्रजी फडणवीस यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी सर्वांनी आपल्याला आरक्षण दिलेलं आहे, टिकाऊ असं आरक्षण दिलेलं आहे. या आरक्षणाचं आम्ही स्वागत करतो आणि परभणी असेल, नांदेड असेल, वंचित विद्यार्थी आणि सर्वांनाच आज थोडा आज आद हे आनंद झालेला आहे आणि या आनंदात आम्ही सहभागी आहोत. आज सर्व मराठा हा एकटून मुंबई येथे पाच दिवसापासून आंदोलन करत होतो आणि त्यात बऱ्याच अशा वकिलांनी आणि बऱ्याच काही नेत्यांनी असे अडथळा घातला, पण आरक्षण हे आमच्या चौकटीत बसेल असे आरक्षण आम्हाला देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. तरी आमचं आम्ही आज आमच्या पक्ष आमच्या सका सक आमचे आज पक्षाने आणि आज सकल मराठा समाजाने खूप खूप त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. तरी आम्ही या दिलेल्या आरक्षणाचं सोनं करू आणि आम्हाला या याचं खूप दिवसापासून अपेक्षाच होती. तरी मी एवढं बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजही सोनियाचा दिस हे जे संत ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे त्याप्रमाणे आज सकल मराठा समाजाच्या बांधवांच्या दृष्टीनं आजचा खऱ्या अर्थाने हा सोन्याचा दिवस आज उगवला आहे. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राजन राधाकृष्ण विखे पाटील, त्यांचे सर्व सहकारी, मंत्रिमंडळातले त्यांचे सहकारी शिवेंद्रराजे भोसले असतील, उदयराजे सामंत असतील, माणिकरावजी कोकाटे असतील, त्यांच्या सगळे गिरीशजी भाऊ महाजन असतील, या सर्व मंत्रिमंडळ समितीनं आज अतिशय चांगला अतिशय चांगला चांगला निर्णय घेतला की सकल मराठा समाजाला हैदराबाद ग्रॅज्युएटप्रमाणे या ठिकाणी आरक्षण देण्याचा जी आर त्यांनी काढला. सातारा ग्रॅज्युएट असेल त्याची दोन महिन्यात मा मंजुरी देण्याचं असं आश्वासन जरांगे पाटलांना दिलं आणि ज्या आमच्या मराठा बांधवांवरती आंदोलकांवरती जे गुन्हे दाखल झालेले होते त्या गुन्हेसुद्धा तातडीने एक महिन्याच्या आत मागे घेण्याचा असाही शब्द दिला. त्याचबरोबर मराठा समाजामधल्या ह्या आंदोलनामध्ये जे मृत पावले ते आमचे मराठा बांधवांचं घरात त्यांना आर्थिक मदत तर देण्याचं कबूल केलंच आहे, परंतु त्यांच्या घरातलं कुणी ना कुणी एस टी महामंडळ असेल, एम एस सी बी असेल, त्यानंतर औद्योगिक वसाहतीमध्ये असेल, या ठिकाणी त्यांच्या जे वारस आहे त्या वारसांना नोकरी देण्याचं सुद्धा आश्वासन आजच्या या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्व राज्य सरकारनं जो अतिशय मराठा समाजाबाबत चांगला निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांचे मानावे तितके आभार. सकल मराठा समाजाच्या वतीनं मी त्यांचे धन्यवाद मानतो, त्यांचे आभार मानतो.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती यांना वंदन करून गेल्या तीन चार दिवसापासून ज्या पद्धतीने जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू होतं, कारण जरांगे पाटील जाताना ठर सांगितलं होतं घरच्यांना आणि तिथल्या लोकांना पण, मी जाईल तर आरक्षण घेऊनच येईल, नाही तर माझी अंत्ययात्रा निघेल तिथून. म्हणजे इतक्या जिद्दीने ज्या माणसाने समाजासाठी आंदोलन केलं आणि आंदोलन करून त्याला यश पण झालं, मी खरं तर जरांगे पाटील यांचा मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर सरकारने अतिशय चांगली भूमिका घेतली आणि याच्यातनं मार्ग काढला, सरकारचे मनापासून आभार मानतो. आणि या मोर्चासाठी सिन्नर तालुक्यातून तमाम हजारो मराठा बांधव आणि इतरही सम इतर समाजाचे लोक पण आले होते, त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.